आदर्श शाळा कशी असावी असा अ, एक शाळा इथं आहे. नेमकं शाळेचं वैशिष्ट्य काय आहे आणि काय आज कार्यक्रम आयोजित केला?
खरं म्हणजे मी या गावचा रहिवासी आहे आणि या शाळेला एक आदर्श शाळा म्हणून ज्यावेळेस पाहिलं जातं तर साहजिकच आहे माझ्यासारख्या विद्यार्थ्याला अभिमान वाटावा. अभिमान का वाटावा? तर या शाळेमध्ये आजची जी परिस्थिती आहे की जिल्हा परिषद हायस्कूलकडे खूप दुर्लक्ष झालेलं आहे. अगदी ग्राउंड लेवलवर बसून तर सरकारपर्यंत जिथं जिल्हा परिषद शाळा बंद पडत आहे त्या ठिकाणी लोणी गावची शाळा जी आहे ही विद्यार्थ्याची संख्या आज बी जर पाहिली तर शंभर टक्के इथं उपस्थिती आहे. मागच्या वर्षी एक वर्ष वाढून आलेलं आहे. म्हणजे आज जर इतिहासात जर पाहिलं तर चौथीपासून पाचवीपर्यंत जिल्हा परिषद शाळा वाढून मिळते. याचं सगळं क्रेडिट इथली ग्रामपंचायत सदस्यांची बॉडी आहे आणि इथलं गुरुजन वर्ग आहे की यांनी आत्ताच पाहिलं, मी माहिती घेतली त्यांची, तर रविवारी सुद्धा एक्स्ट्रा क्लासेस घेऊन ते विद्यार्थ्यांना शिकवत आहे. दुसरं आश्चर्याची गोष्ट अशी आहे की जे सर आहे ते स्वतः त्यांचे मुलं ह्या शाळेमध्ये त्यांनी टाकलेले आहे. म्हणजे स्वतःचे मुलं ज्या संस्थेमध्ये आहे तर नक्कीच त्या संस्थेच्या विद्यार्थ्यांचं आणि या गावाचं आम्ही नशीबवान आहोत की असे शिक्षक वर्ग वर्ग जे होते आम्हाला मिळालेले आहे. दुसरा विषय, तुम्ही गार्डन जे पाहिलं त्या गार्डनमध्ये त्यांनी नुसतं गार्डन हे नावाला नाही आहे, ती तिथं फळबाग लावलेली आहे. रासायनिक खतं जी दिली जात आहे, शेणखतं तिथं देऊन ते उत्पन्न घेत आहे आणि तिथं आणि तिथलं उत्पन्न घेऊन ते नुसतं घेत नाही तर तिथं त्यांचं पोषणमध्ये जे दररोजचं पोषण जे आहे तिच्यामध्ये ते मिक्स करताय. तिथं तुम्ही पाहिले टमाटे पाहिले, भेंडी पाहिले, गवार पाहिले, त्याच्यानंतर दोडक्यांचे हे पाहिले. यात त्यांनी त्या उत्पन्नातून नुसते असं फळबाग लावलेली. त्या फळबागामध्ये चिकू आहे, आंबा आहे, पेरू आहे, पपई आहे आणि सगळे इथे विद्यार्थ्यांना दिल्या जातं. ही खरं आश्चर्याची गोष्ट आहे. आज जर योग पाहिले तर सगळे स्पर्धेचे योग आहे. सो स्पर्धेच्या युगामध्ये शाळा हे लोक आहे, शिक्षक जो वर्ग आहे तो त्यांना शिकवतोय आणि नुसतं शिकवत नाही तर त्यांना एक्स्ट्रा क्लासेस घेऊन नवोदित विद्यालयांचं त्यांचं पोर्शन पूर्ण झालेलं आहे. म्हणजे आठ दिवसात त्यांचं पोर्शन, जिथं ॲडमिशन सुरू होत नाही तिथं पोर्शन पूर्ण होत आहे. आणि स्कॉलर स्कॉलरशिपच्या बाबतीत जर झालं तर या शाळेतले सात विद्यार्थी पास झालेले आहेत. यापेक्षा वेगळं काय पाहिजे? आणि अशा शाळेला तुम्ही आदर्श शाळा किंवा आदर्श शिक्षक वर्गणी म्हणणार तर काय म्हणणार आहे? ज्यावेळेस मला माहिती मिळाली, मी प्रॉपर जळगावला जरी राहत असलो, जामनेर आणि जळगावला इथं प्रॅक्टिस करत असलो, पण नक्कीच माझ्या गावाकडे लक्ष राहतं. आणि अचानक मला ज्यावेळेस गावातली माहिती मिळाली तर मला सगळ्यात पहिले गावाकडे यावं लागलं आणि या सरांचा, या ग्रामपंचायत सरपंचांचा याचा सत्कार करावा लागला. आणि नक्कीच यापुढेही भविष्यामध्ये ज्या ज्यावेळेस काहीही लागलं संस्थेच्या शाळेच्या माध्यमातून तर मी पूर्ण त्यांना सहकार्य करेन.
या शाळेत अजून वर्ग वाढवण्यासाठी आपण काही पाठपुरावा कराल का किंवा अ, अजून काय यांना मदत होईल त्यासाठी पाठपुरावा होईल?
नक्कीच, कारण ज्यावेळेस मी पाचवीपर्यंत आलं, कारण मी माझ्या बोलण्यातून भाषणातून मी तेच सांगितलं की सगळ्यात जास्त दुर्लक्ष महिला वर्गाकडे होतं. इकडे आपण म्हणतो बेटी बचाव आणि शिक्षण वगैरे ह्या गोष्टी करत असलो, पण इथली परिस्थिती काय आहे की माझ्या वेळेस मी ज्यावेळी मी या शाळेचा चौथीचा विद्यार्थी आहे, घरची परिस्थिती सधन असल्यामुळे मी चौथी पाचवीला मी औरंगाबादला शिकायला गेलो. पण माझ्याबरोबरचे ज्या मुली आहे त्या वयाच्या चौदा पंधरा वर्षी लग्न झाले, आज माझे म्हणजे त्यांच्या मुलांचे लग्न होऊन गेले, पण त्यावेळेस जर ही शाळा नववी दहावीपर्यंत असती तर नक्कीच त्या मुली पण पुढे गेल्या असत्या.
हं. हं. हं.
पण जरी त्या मुली आज कमी शिकलेल्या असल्या पण त्यांनी शिक्षणाचं महत्त्व कळलेलं आहे आणि त्या शिक्षणातून त्यांनी त्यांच्या मुलांकडे लक्ष दिलं.
हं. हं.
आणि आज पुणे मुंबईला ज्या मुली इथून माहेरी गेलेल्या आहे, सासरी गेलेल्या आहे, त्यांनी त्यांची पिढी आज घडवलेली आहे.
हं. हं.
पण आजही त्यांना खंत आहे की मी जर अजून पुढे शिक्षण घेतलं असतं तर जगले. पण याचं दुर्दैव काय झालं की ज्यावेळेस चौथीपर्यंत शाळा होती, फत्तेपूरला मुलींना पाठवलं जात नव्हतं, फक्त विद्यार्थी संख्येत जात, एखादी दोन मुलगी शिकायचं म्हटलं तर त्याच्याबरोबर कोणी पाठवल्या जात नव्हतं आणि त्याच्यामुळे त्यांचे शिक्षण इथं झालेलं आहे.
हं. नसायचं. हं. हं.
येणाऱ्या भविष्यामध्ये आज सरांनी जे चौथीची पाचवी केली त्या ठिकाणी आम्ही पाचवी ते सहावी, सहावी ते सातवी, अशी दहावीपर्यंत नक्कीच नेण्याचा प्रयत्न करू.
हां. हं.
या संदर्भात मी उद्या सी ओ साहेबांना भेटीन आणि यांनासुद्धा लक्ष घालायला लावेल.
फतेपूर येथील पत्रकार सोनार सर यांचा सत्कार संजय पाटील.
राजकीय जिथं जिथं प्रयत्न करता येईल तिथं नक्कीच प्रयत्न केला जाईल आणि या शिक्षकांना यथोचित त्यांना जो मान सन्मान आहे तो दिला जाईल.
हं. गो. हां. सर, नेमकं शाळेचे काय काय वैशिष्ट्य आहे आणि शाळेला I S O मा मानांकन प्राप्त, आपलं अ, ग्रामपंचायतला I S O मानांकन प्राप्त आहे. शाळेमध्ये काय काय नवीन उपक्रम विद्यार्थी राबवत आहेत, सविस्तर काय माहिती आहे?
माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक विद्या मंदिर, लोणी, तालुका जामनेर.
हं. हं.
आमच्या शाळेत विद्यार्थी गुणवत्तेसाठी स्कॉलरशिप, नवोदय हे तर आम्ही जास्तीचे तास घेतोच आहे.
हं. हं. हं.
तो जास्त जादा वर्ग क्लासेस सुरू आहे, सराव सुरू आहे. त्याचबरोबर विद्यार्थी उपस्थिती शंभर टक्के कशी राहील, तसेच आमच्या शाळेत आता जो माननीय शिव मॅडम आहेत, कर्नल मॅडम यांनी जो शिक्षकांना उद्देश दिलेला आहे की तीस सप्टेंबरपर्यंत शा शाळा निपुण करायची आहे.
हं. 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 हं.
सर्व विद्यार्थ्यांना पायाभूत साक्षरता, संख्याज्ञान, गुणवत्ता पूर्ण विद्यार्थी झाली पाहिजे. त्या अंतर्गत आज आम्ही त्या उद्दिष्टापर्यंत पोहोचणे जवळपास पोहोचलेलो आहे. जवळपास एक्क्याऐंशी टक्के आमचे विद्यार्थी आज निपुण आहेत. येत्या तीस सप्टेंबरपर्यंत आम्हाला आमची शाळा निपुण घोषित करायची आहे आणि त्या दृष्टीने आम्ही वेगवेगळ्या उपक्रमामार्फत विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान गुणवत्ता विकसित करत आहोत.
हं. विद्यार्थी तर नेमके काय काय प्रयोग करतायत, जसे की फळभाज्या इथं त्यांनी लावलेल्या आहेत, काय नेमकं ते सांगतो?
विद्यार्थी उपक्रमांतर्गत आमच्या शाळेत शालेय परसबाग आम्ही तयार केलेली आहे. मागील चार वर्षापासून एक उत्कृष्ट सेंद्रिय परसबाग आम्ही निर्मिती केलेली आहे आणि प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत ही जी परसबाग तयार केली त्या स्पर्धेत आम आम्हाला तालुका जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक मिळवला आम्ही मिळ मिळालेला आहे आणि त्या बक्षीस रकमेतून आम्ही आमच्या शाळेत फळबागसुद्धा विकसित केली आहे.
हं. हं.
या फळबागेअंतर्गत आम्ही चिकू असेल, आंबा असेल, पेरू असेल, ही फळझाडे रोपे आणून सनी एक फळबाग विकसित केली आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारासोबत फळंसुद्धा त्यांना मिळतील.
हं.
मागील परसबागेत आमच्याकडे पेरू, पपई असताना मुलांना पे पपईसुद्धा मिळालेली आहे.
हं.
परसबागेतील ताजा आणि रोजचा भाजीपाला त्या शालेय पोषण आहारात वापरला जातो आणि विद्यार्थ्यांना श्रम प्रतिष्ठा हा सुद्धा हा गुण आम्ही परसबागेतून एक त्यांच्यामध्ये अंगी मानवत आहेत. विद्यार्थी स्वतः आमचे परसबागेमध्ये आज ते येतात, आम्हाला कामं करताना बघतात, ते स्वतः क-, करतात, त्यांना पण त्या परसबागेची आवड निर्माण झाली, जेणेकरून भविष्यात तो एक उत्कृष्ट शेतकरीसुद्धा नाही काही तर उत्कृष्ट शेतकरी तरी बनेल.
हं.
त्याला एक आदर्श शेतकरी कशी करतात, इथं आम्ही परसबागेला पाणी जे जे ठिबक सिंचनाचा वापर केलेला आहे, आधुनिक सिंचन पद्धती त्यांना माहिती होत आहे. ह्या सर्व गोष्टीतून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही आमची शाळा, आमचे सर्व शिक्षकवृंद पद प्रयत्नशील आहोत.
अ, सर, इतर शाळांमध्ये पटसंख्या घटत आहेत, मात्र आपल्या शाळेत पटसंख्या जी आहे ती वाढत आहे. आजूबाजूच्या गावातनं विद्यार्थी येत आहेत, त्यामागे काय नेमकं रहस्य?
मला वाटते सर, मागील आम्ही आठ दहा वर्षापासून इथं सोबत काम करत आहोत आणि ह्या दहा आठ ते दहा वर्षात आमचे जे आम्ही उपक्रम वेगवेगळे उपक्रम राबितले राबवले ते उपक्रम जेव्हा ह्या शासनाच्या स्पर्धा आल्या तेव्हा कुठं बाहेर त्या त्यांना प्रसिद्धी मिळाली.
हं.
जसे माझी शाळा सुंदर शाळा असेल, दोन वर्ष अगोदर आम्ही माझी शाळा सुंदर शाळेमध्ये तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवला.
हं.
त्यानंतर परसबाग असेल, स्कॉलरशिप असेल, ह्या ज्या स्पर्धा परीक्षा आल्या किंवा स्पर्धा शासकीय स्पर्धा आल्या त्या स्पर्धेतून आमचं जे उपक्रम असतील, जे गुणवत्ता असेल ते कुठंतरी बाहेर प्रसार माध्यमातून म्हणा किंवा चर्चेतून अंती म्हणा ही बाहेर मि गेली आणि त्याचंच फलित म्हणजे आम्हाला बाहेरगावाहून विद्यार्थी इथं येत आहेत.
हं. हं. हं.
माझे नाव कार्तिकी राजेंद्र आहे. आमच्या शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, दहीहंडी, पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा होतो.
हं. अजून काय शाळेत?
शाळेत सर नवोदयचा अभ्यास, शिष्यवृत्तीचा अभ्यास शिकवता.
हां.
आमची टीम दौलताबाद किल्ला दौलताबाद किल्ला, सिद्धार्थ गार्डन, आमची शैक्षणिक सहल घेऊन गेले.
हं. हं. ठीक. तू शाळेत अ, काय काय शिकतो इथे?
माझे नाव हेमंत बाडू किरोते. माझी शाळेत मी इयत्ता पाचवीचा विद्यार्थी आणि माझ्या शाळेत फळभाज्या, वांगे, टमाटे, गोबी लावलेला आहे.
हं. हां. हां. अजून काय काय शिकतो तू शाळेत?
शाळेत शेती कर शेती कशी करायची ते आम्हाला आमचे सर शिकवतात.
आधुनिक शिक्षण. हां. हां, त्याचबरोबर आधुनिक शिक आधुनिक शिक्षण घेतो.
हो.
हं. अ, हां.
आमच्या आमच्या शाळेत श्री वैद्य सर हे सुट्ट्याच्या दिवशी सुद्धा क्लास घेतात आमचे नवोदयचे आणि शिष्यवृत्तीचे.
हां. हां. हं. अच्छा, ठीक. स्टार्ट बोल.
तुझं नाव सांग आणि तू इथं काय काय शिकतोयस, अं, काय काय नवीन नवीन तुला शिकायला भेटतं इथं?
माझे नाव ज्ञानेश्वर शरद वावरे आहे आणि इथे आमचे सर आम्हाला आठवी नववीचा अभ्याससुद्धा शिकवतात आणि नवोदय शिष्यवृत्तीचे आमचे पुस्तकातला अभ्यास संपत आला आहे.
हं. हां.
आणि तसेच आमच्या शाळेत कोणत्या कोणत्या ऋतूत व शेती शेती करायला काय उत्पन्नाला काय औषध हवे असे पण आम आम्ही शाळेत असा
हां. काय? हं. हां. सर्व शाळेत काय काय फळभाज्या लावतात ते शिकवतात.
हां.
हां. अजून तुम्हाला कम्प्युटर हां.
आणि खत खतसुद्धा आम्ही असे विकत आणत नाही असे अस
हां. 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 कम्प्यु कम्प्युटर वगैरे शिकवतात का तुम्हाला? काय कम्प्युटरमध्ये शिकलास तू?
हो.
कम्प्युटर चालवायला येतं का तुला?
नाही.